पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी FIR number 381/2022, म्हणजेच 2022 या वर्षीची केस, साध्या शब्दात म्हणजेच तक्रार, फिर्याद, हे जे काही म्हणता येईल, जे ते वेगवेगळ्या पद्धतीने म्हणतं, तर माझ्या पद्धतीने केस म्हणतो आहे मी, म्हणजेच FIR. तर या 381ची जी चार्जशीट तयार केलेली ही तशा पद्धतीनं एक चार्जशीट नसून ती एक डिस्चार्ज शीट आहे. म्हणजेच पोलिसांनी आरोपींना कशा प्रकारे, म्हणजेच जे सर्व कनेक्शन आहे आरोपींचं, त्यापैकी बऱ्याच आरोपींना कशा प्रकारे वाचवण्याचा प्रयत्न केला ते मी आज सांगणार आहे शॉर्टकटमध्ये. तर हे जे सेट आहे यात काय काय आधी ते सांगतो. सुरुवातीला चार्जशीट एकूण 12 पानाची, पण याचे 2 भाग आहे, त्यापैकी एक दुसरा भाग आहे माझ्याकडं, मेन जो पार्ट आहे तो आहे पोलिसाचं म्हणणं चार्जशीटमध्ये. त्यानंतर मुद्दे 66 मुद्द्याची एक पोस्ट आहे माझी लाईव्ह प्रूफ फेसबुकवर, तर ते हे मुद्दे 66. त्यानंतर जे सामनेवाल्याचे मास्टर प्लॅनिंग जी झाली, कटकारस्थान म्हणतात त्याला, जमिनीबाबत जमीन घे, माझ्या ताब्यातील जमीन कशी बळकवायची, त्यासाठी काय कागद पत्र करायचे, कुठं अपील द्यायची, त्यापैकी एक हे त्यांनी मनाई हुकूम जे दिलेले आहे 2021मध्ये, तारीख लगेच सांगतो, 10 म्हणजे ऑक्टोबर महिन्यातले आणि 23 किंवा 27 अशी काहीतरी तारीख आहे, इथं स्पष्ट दिसत नाही म्हणून मी नंतर पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवणारच आहे सर्व काही वेळा बोलता बोलता जसं मला वाटेल मग जसं त्यावेळेस आवश्यक वाटलं तर. हे मी RTI टाकलेलं, याला उत्तर दिलं नाही पोलिसांनी, स्वतःचे गुन्हे दडलेले आहेत श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये, म्हणून मुद्दाम याला उत्तर नाही दिलं. त्यापैकी म्हणजे याप्रमाणे मी अजूनसुद्धा बरेच एक 27 ऑक्टोबर 2023 या दिवसाचं जे जे ऑनलाईन तक्रार आहे त्यामध्ये, त्यानंतर SPला दिलेली 30 तारखेची त्याच महिन्यात जी तक्रार आहे त्यामध्ये सुद्धा, आणि नंतरसुद्धा बऱ्याच ठिकाणी उल्लेख आहे या CCTVचा. म्हणजेच मी यांना वेळेस सांगितलेलं आहे, हेच नुसतं लेखीच नाही तर तोंडी प्रत्यक्ष फोन करून सगळं पद्धतीने सांगितलं, वेळेआधी सांगितलेलं आहे मेन म्हणजे, तरी यांनी त्याला रिप्लाय वगैरे नाही दिला. आणि HRC कोर्टात जे म्हणणं मांडलं त्यांनी त्याच्यात सांगितलं CCTV उपलब्ध नाही, म्हणजे उपलब्ध नाही आहे म्हणणं एकदम चुकीचं आहे यांचं. पुन्हा लपवलेलं यांनी स्वतःचा CCTV उपलब्ध असताना खोटा रिपोर्ट दिल्याची शक्यता आहे किंवा यांनी. त्यानंतर 9 ऑक्टोबर हे महत्त्वाची एक ऑनलाईन केस आहे. जास्त करून फोकस याच्यावर राहणार आहे माझा. आता जास्त वेळ नाही बोलणार मी, थोडक्यातच. त्यानंतर SPला दिनांक 9/12/2021 रोजी दिलेला तक्रार अर्ज. त्यानंतर NCA 17 August म्हणजे 8 महिना 2021 ही तारीख आहे ती NCची. त्यानंतर 19/9/2021 हेच एक ऑनलाईन केस CCTNSवर जे केलेलं करतो मी त्याची एक प्रत, एक जमिनीचं ते ग्रामपंचायतीचं एक कागद आहे, ठराव वगैरे. कनेक्ट काय प्रॉब्लेम होतो या मोबाईलच्या, तीनच रेंज जाते मध्ये मध्ये, आवाज थोडा कट झाला असू शकतो. पुढं मी म्हणणारच आहे, सगळं काही दाखवणार या कागदामधलं. त्यानंतर आता पुढचं 18/10/2022 लय महत्त्वाचे. अजून एक सांगतो, एकाच तारखेचे दोन प्रती, हे पण महत्त्वाचे, पुढं सांगतो मी लगेच. तर ठीक आहे, करतो सुरुवात लगेच. चार्जशीट बसू, जास्त वेळ नाही घ्यायचा आपल्याला, नाही घ्यायचा आपल्याला. तर हे चार्जशीटचे पान पहा, 9 पान आहे वाटतं हे बाई. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. हे 9 पानात काय दिवे लावले ते सांगतो हे पोलिसांनी. पुढचा कॅमेरा लावतो.
तर इथं हे तुम्हाला असं पेनाने रेष दिसत असतील, या कंस मारलेला, म्हणजे एवढे आरोपी यांनी मुक्त केलेत पोलिसांनी एक प्रकारे. याच्यात जरी त्यांचा समावेश असो नसो, याच्यातसुद्धा समावेश आहेच, असो नसो नाही म्हणता येणार. सध्याचे जी केस 381 FIR त्याच्यात यांचे जुनेच कनेक्शन आहे. हे मी आत्ता नाही सांगत पोलिसांना, मी आता पुढं दाखवतो काय आधीच वेळेस सांगितलेलं आहे. हे 3 आरोपी आदेश बारसे, विशाल दांडगे, नवनाथ बिगर, तिघावरच आरोप ठेवला यांनी. बाकीचे निर्दोष जसं का यांच्या भाषेत पोलिसांच्या. मी आता फ्रंट कॅमेऱ्यावर येतो मग बोलतो. तर रिमार्क काय आहे प्रत्येकाला, याचे पंडित बीडकर फेसबुकवर टाकलेले आहे मी काल पोस्ट. तर हा चार्जशीटची तारीख सांगतो, महत्त्वाचा विषय, 9/10/2022. पहिलाच क्रमांक आहे तिथं दुसऱ्या पान नंबरवर, तिथं न्यायालयाचं नाव वगैरे सगळ्यात आधी वर ते CNR number. Range एकदम मस्त आहे, मूड घालायचं आणखीन काम चालू आहे. पुन्हा रिपीट करतो, शॉर्टकटमध्ये सांगतो हे वाचण्यापेक्षा. इथं पाहिल्यावर समजेल आपल्याला हे आरोपी नंबर 4 सचिन सबळ पुरावा उपलब्ध न झाल्याने दोषारोपपत्र पाठवलं नाही. हे सगळे शेरे सारखेच सगळ्यांना. नंबरला दीपक पाटरे, भरत जाधव 6 नंबर, 7 नंबर बाजीराव ठोंबरे, 8ला भाऊराव ठोंबरे म्हणजे अनिल ठोंबरे, नंतर शेवटी गोरख बिडकर. एक मुद्दा FIRमध्ये 10 जणांचे नाव होते, एक जणाचं नाव मुद्दा मोकळलं ना, अजून बरेच नाव आहेत ते लगेच पुढंच येतो मी जाऊ पुढच्या कॅमेऱ्यावर. पण पुढं आल्यावर रेंजचा प्रॉब्लेम आहे, येतच राहतो. येस एक कनेक्शन कट झाल्यावर पण मला म्हणजे हे मोबाईलचं कनेक्शन म्हणतो मी, मी बोलून जायचो आणि परत ते कट होऊन जायचं तेवढं. जे पोलीस नाही आहेत त्यावरीतले गुंड ते सोबत हे शब्द मी आधी वापरले ना, आता पण मुद्दाम वापरू राहिलो. सोबत म्हणूनच म्हणतो यांना मॅच होते ते यांच्या कृत्यांना, यांचे जे दिवे लावते ते भेळून गँगेला मला कसं वाचायचं, कसे रिपोर्ट करायचे. बरं जाऊ दे ते बाकीचं. ते मी सांगत होतो SPला जे 2/8/10/2022ला जे तक्रार दिली ते त्याच्यात मी लगेच दाखवत होतो आता.
इथं आरोपीचे नाव सांगणार होतो मी तुम्हाला. हे पहा, बाकीचे जे हल्लेखोर सगळे माहिती आहे याच्यात सविस्तर. याचा तपास करायला पाहिजे होतं यांनी चार्जशीट करायला नियमाप्रमाणे. मुद्दाम यांनी गुन्ह्यांवर पांघरून घातले गँगीच्या. आरोपी वाचवायची जास्तीत जास्त कशी आहे यावरून स्पष्ट होतं यांची मानसिकता, प्रयत्न जे काही ते. हे बघा डायरेक्ट नाव पांडुरंग बिडकर यूट्यूब चॅनलवर ती नावं जाऊ दे, मी बरोबर पुढं दाखवणारच आहे. एक परत आहे त्याच्यात सुरुवातीला दिलेली, त्याच्यात आहे सगळे चॅनल वगैरेचं नाव. आता या प्रतीत हे शनी बारशे, तो सागर बारशे होता, पण ते मला नावं माहीत नव्हती, म्हणजे टाईपवाल्याकडून चुकलं वाटतं, ते माझ्याकडून असं नाही होऊ शकत. इथं पण नाव चुकलं गेलं पांडू बिडकरला दुसरं वखर इथं यूट्यूब चॅनल, म्हणजे टायपिंगवाल्याची मिस्टेक आहे तरी म्हणलं असं कसं काय झालं. मी टाईप करून शाबूत दिलं होतं त्यांना, पण ते आता वेळ नसल्यामुळं मी पण जाऊ दे म्हणलं, आणि ते ऐकून नाही घेत. आजकाल जर एखाद्याला चुका दाखवलं गेलं तर ते म्हणतो जा दुसरीकडं, तुला लयच बारीक पाहायचं. तर पोलीससुद्धा असेच, पोलिसाचे चुकासुद्धा काढलेत मी. आता अलीकडे जाऊ दे, ते विषय बाजूला राहू दे. हे बाई इथं नावं लिहिलेले आहेत सगळ्याचे. गौरव बारसे, सुहास घोरपडे हे दत्तमाळा इथं हल्ला करणाऱ्यापैकी काही होते, तर सागर बारसे, त्याचा चुलत भाऊ आशिष बारसे वगैरे. हे वगैरे मी आत्ता मुद्दा म्हणतोय, म्हणजे असे बरेच जण आहेत, ते किती जण होते वाचा इथं. काही पुन्हा कट झाला असेल, रेंजचा प्रॉब्लेम इथं. गाव आहे आमचं प्रगतशील वांगी, याला फेमस आहे वस वांगी. इथं असंच आहे आणि सिस्टीम अशीच इथली. माझे शब्दसुद्धा जरा टेम्परेचर हाय लेवलला गेलेलं आहे, मी उन्हात आहे, त्यामुळं उघड्या मैदानात आहे, वरून सूर्य आहे. बरं दुसरी ती परत दाखवतो तुम्हाला. या दोन प्रतीपैकी काही आवाज काही पार्ट कट झाला असं बोलतो, झालं तर झालं, जाऊ द्या, पुन्हा रिपीट करायची सुद्धा इच्छा नाही मी, कारण न्यायालयात सगळं ओपन फेस टू फेस मजा येणारच आहे. परंतु लोकांना समजावं म्हणून मुद्दाम मी लाईव्ह स्ट्रीमिंग घेतलं. आणि खाक्यावरील गुंडसुद्धा पाहतात समोरचे माझ्या गँगमधले, दांडगे गँगला मॅनेज असलेले, म्हणून सुद्धा मुद्दाम मी दाखवू राहिलो. तर दुसरी तक्रार त्यामध्ये कलम वाढ करण्याबाबत होतं. पुढे कॅमेरा लावतो पुन्हा.
आता हे वाचून घ्या सगळे. इथं पहा, डोक्यात मारताना हातावर वार झाला वगैरे, डोके फुटले, एवढं सगळं असताना 307 IPCचा कलम लावला नाही, तो लावण्यात यावा. बाकीचे पण बरेच कलम सांगितलेले आहेत सुरुवातीला. पोलिसांनी त्यांच्या चार्जशीटमध्ये काय दिवे लावले, FIR नोंदवताना काय दिवे लावले होते ते पण लगेच सांगतो. ते आधी ऑनलाईन माझ्या सोशल मीडियावर आहेच ते सगळं, तुम्ही आता पाहिलंच असेल, पण ठीक आहे, दाखवतोच पुन्हा. हे बघा कोणते लावले, 506, 504, 427, 324, 323, 149, 148, 147, 143. आणि गँगीच्या गुन्ह्याप्रमाणे कलम 395 वगैरे सारखे होते, 307, 354. पुरावे मी आधीच अपलोड केलेले, बोगस नसतं माझं काहीच. 395, 398, 117, 120 बी हा लय महत्त्वाचा कलम आहे. सगळा आज लाईव्ह व्हिडिओ याच्यावरच. 120 बी म्हणजेच कट कारस्थानासाठी हा कलम आहे, मास्टर प्लॅन म्हणतो मी त्याला. 329 इस्टेटीसाठी जमिनीसाठी हल्ला केलेला आहे म्हणून हा कलम लागतोच, तरी लावलं नाही. हे नका लावेना, पण 120 बी कलम हा लय महत्त्वाचा आहे. कसा ते दाखवतो आता. ते मी हल्ल्याच्या आधी जी ऑनलाईन केस केलेली ती दाखवतो, तिच्यावरून बरेच पोल खोल होणार आहे पोलिसांची, हे कसे वाचित आहेत गुन्हेगारांना, गँगेला, सूत्रधार मेन जे आहेत त्यांना. आता इथे परत पुढचा कॅमेरा लावतो. आधी सोशल मीडियावर सगळं काही आहे. बा तारीख 9/10/2022. शॉर्टकटमध्ये सांगतो फक्त. घटनेचा प्रकार पहा, क्रिमिनल कॉन्स्पिरसी, थ्रेटनिंग, दहशत वगैरे जे आहे त्यांचं. घटनेची वेळ पहा, सकाळची वेळ आहे 6:30च्या दरम्यान, 3 वाजून 36 मिनटं 7 वाजेपर्यंत, म्हणजे 6 वाजून 36 मिनटापासून 7 वाजेपर्यंत. आणि नंतरसुद्धा फोन आले ते, त्याचं सविस्तर वर्णन दिलेलं आहे इथं मी, माहिती कंप्लीट डिस्क्रिप्शन, तक्रारीचे वर्णन म्हणतात मराठी त्याला. शहरापा माझा इथं सचिन दांडगे, विशाल दांडगे, वैभव दांडगे, आदेश बारसे, गौरव बारसे.
भरत जाधव, बाजरा ठोंबरे, गणेश दलंदरे, दरंदले, नवनाथ बिडकर, गोरक्षनाथ बिडकर, जगन्नाथ बिडकर, विलास होन यांचे मोबाईल फॉरेन्सिकला पाठवले. संपूर्ण कनेक्शन आणि गँगीचे भरपूर गुन्हे समोर येतील. गँग पार्टीवर असते, त्यामुळे घरी येऊन ऑन कॅमेरा सविस्तर फिर्याद नोंदवावी. माझ्या घरात बाकीचं मी नाही म्हणत आता. चांगलं संरक्षण नका देऊ, काय नका आम्हाला, काय गरज नाही तुमची. हो, आता मी माझ्या पद्धतीनं. हे बा, सकाळी 6:30च्या दरम्यान मी माझ्या पद्धतीनं वाचतोय. सचिन दांडगे माझ्या घरच्यांना मोबाईलवर फोन कॉल करून अमोल बिडकर बाजाराला जातो की नाही याबाबत चौकशी केली. दांडगे गँगने भरत जाधव वगैरेकडून, वगैरे म्हणजे याच्यात बाजीराव ठोंबरे, त्याचं पोऱ्या जगन्नाथ बिडकर, त्याचे पोरं घरचे सगळे ते माझे आणि माझ्या घरच्यांना मारण्यासाठी सुपारी घेतलेली. ती तक्रार मी पुढं दाखवतो त्याच्यानंतर. आता 2021ला दिलेली ती. यूट्यूब चॅनलचे नाव, फेसबुकचे नाव सगळे त्याच्यात. त्यानुसार 12 नोव्हेंबर 2021 या दिवशी मी पांडू बिडकर, हे नाव मेन आहे यूट्यूबचं खरं नाव, दुसरं उकार आहे पांडूला म्हणजे डला नावाच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये बुद्धिवर्धक टिप्स सांगत असताना या तक्रारी मी आधी केले, पोलिसांनी ते दब केलेले आहेत, म्हणून मुद्दाम मी त्याचा उल्लेख केला होता मी. ते जे जे आले त्यांचे नावं इथं विशाल दांडगे याचे पोलिसांनी आता जे चार्जशीट आहे त्याच्यात मी पुढं दाखवणार तुम्हाला. ते विशाल दांडगे, नवनाथ बिडकर आणि आदेश बारशेचे फोनच्या लोकेशन सीधा मॅच होतात. घटनास्थळी असं त्यांनी लिहिलं आहे, तेवढं तरी बरं केलं. वैभव.